नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर कोडोली इथल्या डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आज बंद पाळण्यात आला. कोलकाता इथल्या डॉक्टर महिलेवर अत्याचार करून तिचा खून केल्याच्या निषेधार्थ पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या वारणा कोडोली डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आज बंद पाळण्यात आला. त्याचबरोबर आज सायंकाळी गावातील प्रमुख रस्त्यावरून निषेध मोर्चाही काढण्यात आला. यावेळी वारणानगर आणि कोडोली परिसरातील बहुसंख्य डॉक्टर्स, त्याचबरोबर कोडोली इथल्या यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयाचे तसेच बोरपाडळे इथल्या डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक महाविद्यालयाचे विद्यार्थी देखील उपस्थित होते. कोलकाता इथल्या डॉक्टर महिलेवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला होता. या अशा घटना वारंवार घडत असतात. सेवेवर असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना अशा प्रकारच्या विविध प्रसंगांना सामोरे जावे लागते. त्यामुळे शासनाने याबाबत कडक कायदा करावा, अशा नराधमांना कडक शिक्षा करावी आणि या गुन्ह्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना ताबडतोब जास्तीत जास्त शिक्षा शासनाच्या वतीने देण्यात यावी. या मागणीसाठी पन्हाळा तालुक्यातील वारणानगर आणि कोडोली परिसरातील डॉक्टरांनी आज संप करून सायंकाळी कोडोली इथल्या एम एस सी बी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक दरम्यान विशेष रॅली काढण्यात आली. या रॅली दरम्यान वारणानगर आणि कोडोली परिसरातील डॉक्टर्स, डॉक्टरेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. ग्रुप ऑफ मीडियासाठी Gitanjali Kekare, Warna, Kodoli.
R R G medical college Calcutta या ठिकाणी डॉक्टर मोमी मोमिता देवीनाथ या वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर अमानुषपणे अत्याचार करून बलात्कार करण्यात आला व तिला क्रूरतेप्रमाणे हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ कोडोली वारणा डॉक्टर्स असोसिएशनतर्फे आम्ही सर्व डॉक्टर्स निषेध करत आहोत आणि लवकरात लवकर या घटनेची चौकशी व्हावी, निपक्षपणे चौकशी व्हावी व दोषीवर योग्य ती कारवाई करावी यासाठी शासनाकडं आम्ही पाठपुरावा करणारच आहोत. पण त्याचबरोबर अशा भारत देशासारख्या विकसनशील देशात वारंवार घटना घडत आहेत, यासाठी शासनानं काहीतरी ठोस पाऊल उचलून एक कडक कारवाई कायदा काढावा आणि त्या कायद्याच्या आधारे ज्या अशा ज्या घटना करणारे जे वृत्तीचे जे प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी आम्ही सर्वजण शासनाकडे मागणी करत आहोत. त्याचबरोबर शासनाने ह्या ज्या मानवतेची सेवा करणारे जे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरांना त्याचप्रकारे सर्व प्रकारच्या माता भगिनींना योग्य त्या रीतीनं सुरक्षा देण्या द्यावं आणखी ज्या माणुसकीला काळीमा फासणारी घटना ज्या लोकांनी केलेली आहे त्यांची चौकशी करून त्यांना मोठ्यात मोठी शिक्षा देण्यात यावी एवढंच या ठिकाणी आम्ही मागणी करतो.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.